नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की इकडे आता पार्थ आणि काव्या यांच्या लग्नाची विधी सुरू झालेले आहेत, पण त्याचवेळी नंदिनी आणि जीवा तिथं पोचलेले आहेत. स्वतःच्या जीवाची बाजी लावत ते दोघंजण तिथं आलेले आहेत. एवढ्या कठीण परिस्थितीतून दोघं पुढे आलेले आहेत, परंतु इथे आल्यानंतर घडतंय मात्र वेगळंच. त्यांना दोघांनाही इथे जे दिसतं ते पाहून खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण पार्थ आणि काव्या यांचं लग्न झालेलं असतं. तेव्हा आता इकडे जीवाला काव्या म्हणत असते की तू म्हणशील ते मी करायला तयार आहे, कारण या लग्नासाठी मी तयार नव्हते, ही परिस्थिती अशी ओढवलेली आहे आणि त्यामुळं मला हे लग्न करावं लागलेलं आहे. जीवा तिला म्हणत असतो, बघ मी तुला काय सांगतो लक्षात येतंय का, मी जे सांगेल ते करायला तू तयार आहेस का? हे सगळं बोलणं सुरू असतं. तेव्हा काव्या म्हणत असते की हो जीवा, तू सांग ते करायला मी तयार आहे. इकडे नंदिनी पार्थकडे पाहत असते. नंदिनीचा पार्थवरती पूर्ण विश्वास असतो. नंदिनीला खात्री असते की असं काही होणार नाही, पार्थ माझ्यासाठी थांबलेला असेल आणि हे लग्न माझं आणि पार्थचंच होणार याची नंदिनीला मात्र पूर्णपणे खात्री असते. पण घडलेलं असतं मात्र वेगळंच. नंदिनी ते मंडपामध्ये आलेली असते आणि आता इकडे जीवाने तर एक गोष्ट केलेली आहे. जीवाने काव्याला सांगितलेलं आहे की तुला एक गोष्ट करावी लागेल. काव्याने मंगळसूत्र हातात धरलेलं आहे आणि जीवा तिला सांगत आहे की काढ ते मंगळसूत्र, काढ तू ते मंगळसूत्र, कारण तू हे लग्न मानतच नाहीस ना, मग हे मंगळसूत्र काढून टाक, असं जीवा काव्याला सांगत आहे. नंदिनी मात्र इकडे पार्थकडे पाहत आहे, कारण नंदिनीला खात्री होती की पार्थ तिच्यासाठी थांबलेला असणार, परंतु घडलेलं मात्र वेगळंच असतं. आणि नंदिनीला खात्री होती पार्थ माझ्याशिवाय काही करणार नाही, तो माझ्यासाठी थांबलेला आहे. पण आज इथे घडत असतात गोष्टी वेगळ्याच. आणि मग पार्थ आणि काव्याचं लग्न झालेलं आहे. काव्याने तरी ते स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी हे लग्न मानतच नाही, त्यामुळं आता तिला जीवा सांगत आहे की हे मंगळसूत्र काढून टाक. आता काव्या हे मंगळसूत्र काढून टाकणार आणि जीवाच्या प्रेमाचा कसा स्वीकार करणार हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, कारण डेली अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि त्याचबरोबर हे ज्या सिरियल आहे त्याच्यामध्ये भरपूर ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत, कारण आता काव्याच्या पुढं मोठा टास्क आहे. काव्याने गळ्यातलं मंगळसूत्र काढून हे लग्न मोडायचं आहे आणि जीवासोबत लग्न करायचं आहे. पार्थ आणि नंदिनी कसे एकत्र येणार हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इकडे आता आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. पार्थ आणि काव्या दोघंही ठरवतात की हे लग्न करायचं आणि आपण इथून निघून जायचं, आपण एक वेगळं व्हायचं आणि आपल्या आयुष्याचा निर्णय आपण घ्यायचा आहे, कारण इथे आपल्यावरती ही परिस्थिती ओढवलेली आहे म्हणून आपल्याला हे लग्न करावं लागत आहे, त्यामुळं आपल्याला हे सगळं करावं लागणार आहे. हे सगळं चाललेलं असतं आणि त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की काव्याला पार्थसोबत घालवलेले प्रत्येक क्षण आठवत असतात. इकडे काव्याला जीवासोबत घालवलेले प्रत्येक क्षण आठवत असतात आणि जीवाने तर इथे काव्यासाठी इतका वेळ दिलेला असतो की कोणी विचारही करू शकत नाही की जीवाने काव्यावर किती जीव लावलेला आहे. कारण स्वप्नातही असं कोणी ठरलं विचार केला की जीवा आणि काव्या एकत्र येणार नाहीत तर याच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही, कारण जीवा आणि काव्या या दोघांचं एकमेकांवर इतकं प्रेम आहे की त्या दोघांना नियतीसुद्धा एकत्र आणताना पाहायला मिळणार असं वाटायचं. पण इथे हा यशवंतराव भोसले यांनी जो राडा घातलेला आहे त्यामुळं परिस्थिती इतकी वाईट झालेली आहे की काय करायचं आणि काय नाही हाच प्रश्न पडलेला असतो. आणि शेवटी पार्थ आणि काव्याने निर्णय घेतलेला असतो की हे लग्न करायचं आणि इथून निघून जायचं. दोघांच्यामध्ये अंतरपाट धरलेला आहे, लग्नाचे विधी सुरू झालेले आहेत आणि आता लग्नाचे विधी सुरू झालेले असताना इथे एवढं मोठं संकट येईल हा विचारही आलेला नसतो. पण इथे वसुंधराची मात्र पुरती वाट लावलेली असते, रम्याने तिची चांगलीच वाट लावलेली असते. वसुंधराने एवढा सगळा प्लॅन केलेला होता, कारण तिला काहीही करून या सर्व गोष्टी ज्या होत्या त्या तिच्या पद्धतीनं घडवायच्या होत्या, पण घडलेलं मात्र वेगळंच असतं. वसुंधराने रम्यासोबत पार्थचं लग्न व्हावं यासाठी एवढं सगळं केलेलं होतं, पण रम्याच ऐनवेळी मंडपातून गायब झाल्यामुळं वसुंधराची मात्र वाट लागलेली आहे. तिनं जे ठरवलेलं होतं त्यातलं काहीही घडत नाही आणि आता इथे काव्या आणि पार्थ यांचा विवाह संपन्न होत असतो. इकडे नंदिनी म्हणत असते की अरे जीवा, आपण कोणाचा तरी फोन घेऊया आणि घरी फोन करून सांगूया, कसं आहे घरातल्यांच्या मनात गैरसमज निर्माण होत असतील रे, कारण माझा तो व्हिडिओ त्यांना पोहोचलेला आहे आणि मी असं काहीही केलेलं नाही असं नंदिनी सांगत असते. जीवा म्हणत असतो काळजी करू नको, कारण दादाचा तुझ्यावर खूप जीव आहे, असं काही होणार नाही आहे, ते थांबलेले असतील आणि माईंनी आपल्याला सांगितलेलं आहे ना, काहीही झालं तरीही हा मुहूर्त जो आहे तो चुकायला नको आहे, आपण वेळेवर पोहोचू, कारण घाई नको व्हायला असं तो सांगत असतो. तो इकडे समजूत घालत असतो, पण त्याला कुठं माहिती आहे की ती या लग्न मंडपामध्ये काय गोंधळ झालेला आहे, या लग्न मंडपामध्ये काय काय गोष्टी झालेल्या आहेत, या गोष्टी मात्र याला कुठं माहिती आहे जीवाला की हे सगळं कशा पद्धतीनं घडलेलं आहे. त्याचबरोबर इकडे आता हार घालायचा असतो आणि काव्याने हार समोर धरलेला असतो. समोर तिच्या इकडे पार्थ उभा असतो आणि तो हार पार्थच्या गळ्यात घालायचा असतो. काव्या मात्र हार तसाच पकडून उभी असते. तिला असं वाटत असतं अजूनही जीवा किंवा नंदिनी येईल, कारण जीवा हॉस्पिटलमध्ये गेला ही गोष्ट तिला माहिती असते. तिचा एक मूर्खपणा आज एवढ्या मोठ्या गोष्टी घडून ठेवलेल्या असतात, कारण जीवाचा मोबाईल तिनं काढून घेतलेला असतो आणि हे सगळं घडलेलं असतं. तिला मात्र खूपच टेन्शन येत असतं. आता काय करायचं हा मोठा प्रश्न तिच्या पुढं उभा असतो. तिला कळतच नसतं की मी कशा पद्धतीने गोष्टी हँडल करू, कारण एवढं सगळं घडत आहे आणि आता तिच्या मनातून जीवा मात्र जायला तयार नाही. तिला खूप काळजी वाटत आहे की काय होणार आहे, जीवा जेव्हा समोर येईल तेव्हा मी काय सांगू त्याला, कारण त्याच्यासोबत घालवलेले आनंदाचे क्षण, त्याच्यासोबत घालवलेले प्रेमाचे क्षण तिला आठवत असतात. तिनं म्हणालेली असते की हे जे गिफ्ट आहे ते कायमस्वरूपी आपल्यासोबत आहे, कारण त्या दोघांनी एकमेकांचे हात एकत्र ठेवून जे तयार केलेलं असतं, तो जो त्यांचा स्टँड हे असतो, गिफ्ट असतं, ते खूपच मोठं असतं. त्यावेळेस प्रत्येक वेळेस जीवा तिला किस देत असतो तेव्हा तो फ्लँकिस ती म्हणत असते की जीवा हे लग्नानंतर, कारण आपल्या दोघांचं लग्न एकदाच होऊ शकतं, ते म्हणजे तुला माहिती आहे ना कधी ते, असं ठरलेलं असतं. आणि या सर्व गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा मात्र इकडे खूप मोठी गोष्ट घडलेली आहे याची त्यांना कल्पनाही नसते. आता काव्यापुढं खूप मोठा तिथे प्रश्न पडलेला असतो, तो म्हणजे आता काव्या आणि त्याचबरोबर पार्थ यांचं लग्न सुरू झालेलं असतं. त्यांच्या दोघांना ते मंगळसूत्र घालायचं असतं आणि त्याचबरोबर हार घालायचे असतात. त्यांचं लग्न सुरू झालेलं आहे. काव्याच्या गळ्यात आता इकडे मंगळसूत्र घातलेलं आहे आणि ते काव्याच्या गळ्यात, सॉरी, काव्याच्या गळ्यात पार्थने हार घातलेला आहे, काव्याने पार्थच्या गळ्यात हार घातलेला आहे. त्यांच्या पुढे कोणताच ऑप्शन नव्हता. हे सगळं त्या दोघांनाही करावं लागत होतं आणि हे जर केलं नसतं तर खूप मोठ्या प्रसंगाला सामोरं जावं लागलं असतं. ही गोष्ट त्यांच्या लक्षातच येत नव्हती आणि त्यामुळं ह्या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत. आज हे इतकं मोठं संकट आलेलं आहे आणि या संकटाचा सामना काव्याला करावा लागत आहे. काव्या म्हणत आहे की काही झालं तरीही मला या सगळ्यातून बाहेर पडायची ताकद हवी आहे. काव्याला कळतच नाही आहे की हे सगळं काय होतंय. आता पुढचे विधी सुरू झालेले असतात. इकडे जीवा आणि नंदिनी वाऱ्याच्या वेगाने गाडी जीवा चालवत असतो. काही करून मुहूर्ताच्या आधी लग्न मंडपात पोहोचायचं असतं, एवढंच त्याच्या डोक्यात असतं. आणि आता ते दोघंजण निघालेले असतात. इकडे आता काव्याची आई काव्याच्या जवळ येते, शारदा तिला येते आणि सांगते की त्यांच्या हाताला हात लाव, कारण होम अग्नी हे सुरू झालेले असतात, ते विधी चालू झालेले असतात आणि दोघांचं लग्न सुखरूपपणे पार पडावं यासाठी हे सगळे प्रयत्न सुरू असतात. आणि त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळतं की काव्याला आठवत असतं, जेव्हा जीवा तिला प्लँकीज देत असतो तेव्हा ती म्हणत असते की नाही, हे सगळं जीवा लग्नानंतर, तू तुझा प्रोजेक्ट स्वतः हँडल झाला आणि मी IAS झाले की मग आपल्या दोघांचं लग्न होणार आहे. त्याचबरोबर हळदीच्या वेळेसही जीवा तिला हळद लावण्यासाठी आलेला असतो आणि म्हणालेला असतो की माझी उष्टी हळद तुला लागणार आहे आणि तो तिला हळद लावत असतो. त्याने स्वतःच्या गालांवरती हळद लावून घेतलेली असते आणि नंतर ती हळद तो काव्याला लावणार असतो, पण तेवढ्यातच तिकडून काव्याची मामी आलेली असते आणि त्यामुळं त्याने ती हळद लावलेली नसते.
हे सगळं काव्याला आठवत असतं, कारण आत्ता जरी तिचं लग्न पार्थसोबत होत असलं तरीही पार्थ सोबत जरी लग्न होत असलं तरी तिच्या मनातून जीवा कुठेच गेलेला नसतो. इकडे आता काव्या ही वाट बघत आहे, अजूनही नंदिनीताई येईल अशी तिला आशा आहे, कारण एक जरी विधी बाकी राहिला आणि नंदिनीताई तेवढ्या वेळात पोचली तर सगळं व्यवस्थित होणार आहे असं तिला वाटत असतं. तिला खात्री असते की माझी नंदिनीताई कोणत्या तरी संकटात सापडलेली आहे, कारण नंदिनीताई असं करणं शक्यच नाही. नंदिनीताईवरचे संस्कार तिला आठवतात, तिची नंदिनीताई तिला आठवत असते, परंतु आता जे घडत असतं ते इतकं भयानक असतं याचा विचारही केलेला नसतो. इकडे नंदिनी त्याचबरोबर जीवा दोघंही आता पोहोचलेले असतात, कारण इतकं मोठं संकट असतं आणि आता त्यांची गाडी बंद पडलेली असते. दोघंही वाऱ्याच्या वेगाने आता धावत सुटलेले आहेत. काहीही करून त्या लग्न मंडपामध्ये त्यांना पोहोचायचं आहे, कारण जोपर्यंत लग्न मंडपामध्ये ते पोहोचत नाही तोपर्यंत तिथली सिच्युएशन काय आहे ही गोष्ट कळणार नाही आणि त्यासाठी दोघंही धावत सुटलेले आहेत. आणि आता काव्या आणि पार्थ यांच्या लग्नाचे विधी सुरू झालेले असतात. इकडे वसुंधराची अवस्था खूप वाईट झालेली असते. ती म्हणत असते की एवढं सगळं मी जुळवून आणलेलं होतं आणि त्याचबरोबर रम्याने ऐनवेळी सगळा गोंधळ घातलेला आहे. आज रम्या या घरची सून म्हणून मानाने देशमुखांच्या घरी आली असते, पण हे सगळं जे घडलेलं आहे ते फक्त आणि फक्त रम्यामुळे झालेलं आहे असं तिला वाटत असतं. रम्या जर वेळेवर आली असती तर या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या असं तिचं म्हणणं असतं. आणि इकडे आता पार्थला मंगळसूत्राचा विधी पूर्ण करायचा असतो, मंगळसूत्र घालायचं असतं तेही काव्याच्या गळ्यात, आणि काव्या मात्र पार्थकडे पाहत असते, कारण काव्या आणि पार्थ यांना दोघांनाही खरंच खूपच टेन्शन आलेलं असतं. त्यासोबतच आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा पार्थ तिला मंगळसूत्र घालणार असतो तेव्हा पार्थच्या डोक्यात आलेलं असतं ते म्हणजे ऐनवेळी जेव्हा तिथं अशी परिस्थिती ओढवलेली होती की जेव्हा नंदिनी बोटात अंगठी घालणार असते तेव्हा खूप वाईट वेळ आलेली असते आणि या सगळ्यातून त्याच्या बोटाला लागलेलं असतं तेव्हा नंदिनी म्हणत असते अंगठी बोटात घातली हे महत्त्वाचं आहे, कारण आपलं लग्न तर निर्विघ्नपणे पार पडणारच आहे. पण आता याच लग्नात इतके मोठे अडथळे आलेले असतात हे पार्थला दिसत असतं, त्याला हे सगळं आठवत असतं. आणि फायनली पार्थची आई त्याच्याजवळ येते आणि त्याला सांगते की घाल ते मंगळसूत्र, आणि पार्थला ते मंगळसूत्र इकडे काव्याच्या गळ्यात घालायला सांगते. त्यानंतर आता काव्याच्या भांगामध्ये कुंकू भरायचं असतं, सौभाग्याचं लेणं कुंकू हे आता काव्याच्या भांगामध्ये पार्थ भरत असतो तेव्हा त्याच्या डोळ्यातून पाणी येतं आणि त्याहीपेक्षा जास्त गंगा जमुना वाहत असतात ते म्हणजे काव्याच्या डोळ्यातून. आज तिनं जे पाहत असते, जे होत असतं ते खूपच भयानक असं असतं, कारण तिला काहीही करून हे लग्न तिला करायचं होतं ते फक्त आणि फक्त या जीवासोबत करायचं होतं. तिने तिची साता जन्माची गाठ बांधलेली होती, ती जीवासोबत बांधलेली होती आणि आज तिच्यावरती जे संकट आलेलं होतं ते इतकं भयानक होतं की याचा विचारही कोणी करू शकत नाही. कारण हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र इकडे काव्या आणि पार्थ यांच्या आयुष्य पणाला लागलेलं आहे. त्याचबरोबर नंदिनीला तर स्वप्नातही असं वाटलं नव्हतं की असं काहीतरी घडेल. इतक्या मोठ्या गोष्टी तिच्या आयुष्यात घडत आहेत. आणि इकडे नंदिनी म्हणत असते की मला माहिती आहे पार्थ नक्कीच माझ्यासाठी थांबणार आहेत, पार्थ माझ्याशिवाय कोणाशीच लग्न करू शकत नाहीत हे तिला माहिती असतं. तिला जीवाही तेच सांगत असतो आणि ते मात्र लग्न पार पडलेलं असतं. त्याचबरोबर कन्यादानाचा विधी झालेला असतो आणि आता सुरू झालेले असतात त्या सप्तपदी. त्याचबरोबर इकडे आरुषीच्या पण डोळ्यातून पाणी येत असतं, कारण हे लग्न होत असतं, पण या लग्नामध्ये कोणीही आनंदात नसतं, कारण हे लग्न फक्त एक लग्न म्हणून होत आहे, हा सोहळा म्हणून होत नव्हता. आणि आता जीवा आणि त्याचबरोबर नंदिनी धावत आलेले आहेत. पुढे येताना नंदिनीला ठेच लागते, तिने तिथे तोंडावरती पडते, तिला लागलेलं असतं, पण काहीही करून लग्नमंडपामध्ये वेळेवर पोहोचायचं असतं. इकडे काव्या आणि जीवा यांच्या सप्तपदी सुरू आहेत. काव्याला चक्कर येत आहे तेव्हा शारदा समोर येते आणि काव्याला सावरते. हे एवढं मोठं घडत आहे, परंतु या सगळ्यामुळं त्रास तर होत आहे तो काव्याला आणि पार्थला. इकडे नंदिनी आणि जीवा या दोघांना अजून माहितीच नाही आहे की या लग्न मंडपामध्ये काय घडलेलं आहे. काव्या आता सप्तपदी घेत आहे. त्यानंतर आता पाचव्या सप्तपदीला नवरी मुलीने पुढे यायचं आहे आणि मग तिथे मानिनी येते आणि काव्याला समजून सांगते. काव्या सप्तपदी घेत आहे. प्रत्येक वेळेस ती दरवाजाकडे पाहत आहे. तिला असं वाटत आहे की अजूनही नंदिनीताई येईल आणि हे लग्न थांबेल, कारण अजून सप्तपदी पूर्ण झालेल्या नाहीत आणि हे सप्तपदी चालू असतात. काव्याला कुठंतरी वाटत असतं, कुठंतरी मनातून आशा असते की नंदिनीताई पोहोचेल, नंदिनीताई एकदा आली की सगळं माझ्या मनासारखं होईल असं तिला वाटत असतं. आणि आता काव्या नंदिनीकडे पाहत असते. जीवा आणि नंदिनी दोघंही लग्नमंडपात पोहोचलेले असतात. नंदिनीला ठेच लागलेली असते, ती पडलेली असते. जीवा तिला सावरतो आणि नंदिनीला घेऊन लग्नमंडपामध्ये पोहोचलेला असतो आणि ते सप्तपदी पूर्ण झालेल्या असतात. आता सप्तपदी पूर्ण झालेल्या असतात आणि गुरुजी सांगतात की हा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. आणि त्या क्षणी समोर जीवा आणि नंदिनी येऊन उभे राहिलेले आहेत आणि इकडे पार्थ आणि काव्याला कळायचं बंद झालेलं आहे. त्या दोघांचे डोळे रडून लाल झालेले आहेत. काव्या इकडे जीवाकडे पाहत आहे आणि नंदिनीकडे पाहत आहे. जीवा म्हणत असतो, काव्या हे काय आहे? त्याचबरोबर नंदिनीलाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनी लग्नमंडपामध्ये पोहोचलेली असते. मानिनी नंदिनीकडे पाहत असते. आज हे पार्थने लग्न केलेलं असतं ते फक्त आणि फक्त मानिनीसाठी केलेलं असतं.
आजीही तिथं असतात आणि थोडा वेळ जरी ते थांबले असते तरीही नंदिनी लग्नमंडपामध्ये पोहोचली असते. पार्थ म्हणत होता मला नंदिनीला शोधायला जायचं आहे, पण त्याला कोणीही जाऊ दिलेलं नसतं आणि आज इतका वाईट प्रसंग इथे घडलेला असतो. नंदिनी समोर येते, ती रागानेच पार्थकडे आणि काव्याकडे पाहत असते, कारण ती म्हणत असते पार्थ आणि काव्या, काव्या तू लग्न केलंस? हा प्रश्न ती विचारत असते, कारण नंदिनीला खूप राग आलेला असतो, कारण तिला कुठेतरी आशा होती की माझ्यासाठी पार्थ थांबेल, पण इथं आल्यानंतर जे दिसलेलं असतं ते पाहून तिला धक्का बसलेला असतो. उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे पार्थ नंदिनीला सर्व सत्य सांगत आहे आणि सांगत आहे की हा प्रसंग ओढवलेला आहे, त्यामुळे हे लग्न झालेलं आहे. पण नंदिनी मात्र रागाने लालबुंद झालेली आहे. जी नंदिनी प्रेमळ समजूतदार आहे त्या नंदिनीला आज चंडिकेचा अवतार धारण केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर नंदिनी यशवंतराव भोसलेंकडे जाते आणि त्यांना विचारू लागते, तुम्हाला कळतंय का तुम्ही हे सगळं काय केलेलं आहे? नंदिनी त्यांना जाब विचारत असते. नंदिनी त्यांना विचारत असते की तुम्हाला माहिती आहे का तुम्ही हे सगळं काय करून ठेवलेलं आहे? हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा नंदिनीला खूप राग आलेला असतो. नंदिनी मात्र भयानक अशी चिडलेली असते आणि त्याचबरोबर इकडे काव्या नंदिनीकडे पाहत असते. काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण काव्या आणि नंदिनी एकमेकींचा जीव की प्राण असतात, पण आज जे घडत असतं ते खूपच भयानक असं असतं. आणि जीवा मात्र आता काव्याकडे पाहत असतो, कारण काव्याने तर सगळ्यांना सांगितलेलं होतं की त्या दोघांचं लग्न जे आहे ते त्या दोघांचंच लग्न होणार आहे असं काव्याने जीवाला सांगितलेलं होतं. त्यांनी एकमेकांना वचन दिलेलं होतं, पण आज जे घडत असतं ते खूपच भयानक असं असतं. काव्या रडत असते. काव्या म्हणत असते की मी हे लग्नच मानत नाही. काव्याचं मात्र एवढंच सुरू आहे की तिला या लग्नाशी देणं घेणंच नाही, तिला हे लग्नच मानायचं नाही. परंतु जो प्रसंग ओढवलेला आहे त्या प्रसंगामुळे हे विधी पार पडलेले असतात. काव्या त्या लग्न मंडपातून आता निघून गेलेली आहे, कारण काव्याला माहिती आहे की हे सगळं काय घडलेलं आहे, या सगळ्यातून मार्ग कसा काढायचा हा मोठा प्रश्न काव्याच्या पुढे असतो. आता काव्याच्या मागे जीवा जातो आणि जीवा तिला जाब विचारू लागतो, तुला कळतंय का हे सगळं तू काय केलेलं आहेस असं म्हणत जीवा तिला विचारत असतो. तेव्हा मात्र काव्या जीवाकडे आणि जीवाकडे पाहत असते. काव्या जीवा काव्याकडे पाहत असतो. काव्या म्हणत असते की मी हे लग्नच मानत नाहीये. आणि इकडे पार्थला मात्र खूपच वाईट वाटत असतं आणि तो नंदिनीकडे पाहत असतो. तेव्हा जीवा म्हणत असतो की तू लग्नच मानत नाहीये ना, मग मी सांगशील ते करायला तयार आहेस ना तू? जीवा मात्र भयानक चिडलेला असतो. काव्या म्हणत असते की हो, तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, तू मला सांग मी काय करू असं काव्या त्याला म्हणत असते. तेव्हा जीवा म्हणत असतो, काढून टाक हे मंगळसूत्र, तू हे लग्न मानत नाहीये ना, आत्ताच्या आत्ता हे मंगळसूत्र गळ्यातून काढून टाक आणि मला सांग की तुझं माझ्यावरती किती प्रेम आहे असं तो बोलत असतो. आणि त्याचवेळी काव्या मात्र जीवाकडे पाहत आहे. तिने हातामध्ये ते मंगळसूत्र पकडलेलं आहे आणि ती विचार करत आहे की काय करू.
काय करू आता, कारण हे मंगळसूत्र काढलं तर काय होईल हा प्रश्न तिला पडलेला आहे. आता काव्या नक्की काय करणार, कशा पद्धतीने ही सिच्युएशन हँडल करणार हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.